मिरज शहर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. हरवलेली सोन्याची अंगठी अवघ्या 24 तासात शोधून मालकाला केली परत. मिरजेत जेवणासाठी आलेल्या एकाची सोन्याची अंगठी हरवली. अवघ्या 24 तासात मिरज शहर पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेने अंगठी शोधून मूळ मालकाला परत करण्यात आली. राहुल पंडित गायकवाड, राहणार तासगाव चिंचणी, हे शनिवारी सायंकाळच्या दरम्यान जेवण करण्याकरता त्यांच्या मित्रासह मिरजेतील रहमतुल्ला हॉटेल येथे आले असताना त्यांच्या हातातील 1 तोळे वजनाची किंमत 99,500 रुपये किमतीची अंगठी कुठेतरी पडून हरवली होती. सर्वत्र शोध घेऊनही त्यांना त्यांची अंगठी मिळून आली नाही, म्हणून त्यांनी याबाबत रविवारी मिरज शहर पोलीस ठाण्याला येऊन सदरबाबत तक्रार दिली होती. मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी त्यांच्या तक्रारीची तात्काळ दखल घेत मिरज शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी स्वप्नील नायकोडे, सुरेश वाघमारे, अमित मोरे, लक्ष्मण कौजलगी, श्रीकांत केंगार यांना सूचना देऊन सदर अंगठीचा शोध घेण्यासाठी रवाना केले. सदर पथकाने तात्काळ रहमतुल्ला हॉटेल येथे जाऊन तेथील सर्व CCTV तपासून त्या आधारे सर्च ऑपरेशन राबवले असता नमूद हरवलेली अंगठी ही हॉटेलमधीलच असलेल्या डस्टबिनमध्ये पोलिसांना मिळून आली. सदरची अंगठी ही तक्रारदार यांचीच असल्याची खात्री करून पोलिसांनी सदर अंगठी तक्रारदार राहुल पंडित गायकवाड यांना परत केली. यावेळी तक्रारदार राहुल पंडित गायकवाड यांनी पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळेच त्यांची अंगठी त्यांना परत मिळाली असे मत व्यक्त करून पोलीस प्रशासनाचे आभार मानले. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी स्वप्नील नायकोडे, सुरेश वाघमारे, अमित मोरे, लक्ष्मण कौजलगी, श्रीकांत केंगार यांनी केली आहे.